ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दरम्यान दुसरीकडे गेल्या 7 महिन्यांपासून जिमचे दरवाजे हे 7 महिन्यांपासून बंद आहेत. त्यामुळे जिम व्यावसायिक मोठ्या आर्थिक संकटात सापडलेत. बघूयात त्याबाबतचा आढावा घेणारा हा special report.
जिममध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी आम्ही असं पाऊच बनवून ठेवलेले आहे. त्या पाऊचमध्ये मी तुम्हाला दाखवतो, एक असं फेस शिल्ड असणार आहे मेंबरला, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघाल आपण प्रॉपर त्यांना ग्लव्ज पण देतोय घालण्यासाठी, प्रिकॉशनसाठी एक पेअर असणार आहे त्याच्यामध्ये ग्लव्जची प्रॉपर. त्याच्यानंतर आपण सॅनिटाईज त्याला प्रत्येकाला देतो एक एक 50 mlची बॉटल. वर्कआउट झाल्यानंतर जर त्याला वाटलं तर तो आपले हँडवॉश करू शकतो, त्यासाठी आम्ही हँडवॉश पण दिलेला आहे. एवढी सगळी आम्ही जर काळजी घेतलेली आहे, मीच नव्हे तर प्रत्येक जिम ओनर्सने ही सगळी काळजी घेतलेली आहे, तर जिम का नाही सुरुवात करायची असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
महेश गायकवाड गेल्या 6 महिन्यापासून बंद असलेली जिम सुरू करण्यासाठी सज्ज आहेत. त्यासाठी पूर्ण तयारीही केली आहे. पण ठाकरे सरकारनं अद्याप जिमला परवानगी दिली नाहीये. त्यामुळे ते आता अडचणीत आले आहेत. वाशीमध्ये असलेल्या जिमच्या जागेचं आतापर्यंत 21 लाखांचं भाडं थकलंय. मालकानं नोटीस पाठवली आहे, पण भाडं कुठून देणार हा प्रश्न त्यांच्या समोर आहे.
3 ते 3.5 लाखाचं माझं लाईट बिल थकीत आहे. आमच्या घराची EMI, आम्ही हे जे सगळं जो जिम आम्ही टाकलेली आहे ते एक लोन घेऊन आम्ही टाकलेली आहे. त्या लोनचे एवढे 7 महिन्याची EMI सगळे बाकी आहेत. बरं, मॉरिटोरियम पिरियड पण त्यांनी बंद केलेला आहे. जरी त्यांनी मॉरिटोरियम वाढवला तरी त्याचा आपल्याला व्याज तर द्यायचंच आहे, त्यांना इंटरेस्ट त्याच्यावर जे व्याज असते ते तर आपल्याला द्यायचंच आहे. मग ते आम्ही कसं आणि कुठून द्यायचं? गेली 7 महिने झाली आम्ही कशी काढतो ते आमच्या आम्हालाच माहिती आहे.
कोरोना प्रतिकार शक्तीवर हल्ला करतो. व्यायामामुळे प्रतिकार शक्ती वाढते. व्यायामशाळेत व्यायाम केला जातो. मग या व्यायामशाळा बंद ठेवण्याचं लॉजिक काय आहे हे कळायलाच मार्ग नाही. बरं, जिम बंद असल्यामुळे मालकांचीच वाईट स्थिती असं नाहीये, तर त्यावर अवलंबून असलेल्या कर्मचाऱ्यांवरही उपासमारीची वेळ आली आहे.
पुष्कळ प्रॉब्लेम आहे. 7 महिने झाले जिम बंद आहे. सुरुवातीला तर थोडी सेव्हिंग होती, त्याच्यावरती चाललं, पण आता लोन्स आणि लोन्स करून हालत खराब आहे. सर, आम्ही एवढंच म्हणू की CM साहेबांना एवढीच रिक्वेस्ट करतो की लवकरात लवकर जिम चालू करा, नाही तर खूप अजून पुढे खूप प्रॉब्लेम फेस करावं लागतं आम्हाला.
मुख्यमंत्र्यांनी बस, मेट्रो सुरू केली, हॉटेल सुरू केले, ग्रंथालयांनाही परवानगी दिली आहे. त्यामुळे दसऱ्याचा मुहूर्त साधून जिमला परवानगी द्यावी म्हणजे अडचणीत असलेल्या जिम व्यावसायिकांना संकटातून सीमोल्लंघन करता येईल. वेदांत नेपसह निलेश बुधावले, ABP Majha, Mumbai.